51,000 रुपयाचं बक्षीस आहे.
6 नंबर तास तुम्हाला शेवटची संधी, जरी नाही उभे राहिले तर आम्ही झेंडा टाकणार आहे.
बक्षिसाची तफावत सुद्धा बघा कथे कुठं कुठं कशी कशी असते, परंतु इथं पहिला क्रमांक ते सातवा क्रमांक क्वार्टर फायनल असेल, सगळ्यांना या ठिकाणी एक सारखा समान न्याय देण्याचं काम पाटील बाबा उत्सव कमिटीनं केलेलं आहे. त्यांचा सर्वप्रथम अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. बैल उभी करा, मुरुमकर बैल उभे करा.
खालचे पंच ती गाडी बाद करायची का? करायची असेल तर आम्हाला सांगा इकडे वर
या ठिकाणी मैदान रिपोर्टर तुषार धुमाळ आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर रील स्टार माऊ आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
खाली लक्ष द्या मयूर.
सुटला फायनलचा फेरा सुटला. पाटील बाबा उत्सवानिमित्त आयोजित केला भव्य दिव्य मैदान. कोण होतो एक नंबरचा मानकरी? आड्या ल्याकड्याला सुंदर सोन्या, पड्या ल्याकड्याला पाखऱ्या चिमण्या, पड्याल बकासूर, आड्याल इकडं सुंदर गाडी पळते सुंदरचे, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. मागणं गाडी आली.
गोंधळ घालू नका, गोंधळ घालू नका, कुणी गोंधळ घालू नका.
घालू द्या. एन्जॉय एन्जॉय.
निकाल द्यायचा आहे.
अरे वा वा वा, चला शाबास.
वा वा वडकी, वा वा रे वडकी. निकाल देताना सर्व पंचांनी एकत्र येऊन व्यवस्थित निकाल बघा, व्यवस्थित निकाल द्या.
अर्धा तास हे सगळ्यांनी एन्जॉय करा, डान्स करा, शाबास, नाचा सगळ्यांनी, आता एन्जॉय करा. काय एन्जॉय करायचं ते करा.
बॅरिकेडवर बसलं तरी चालणार, आता कुठेही काही पण करू शकता तुम्ही.
ज्या तास.